आणि या क्षणाला आणखी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी येते, ती म्हणजे इस्रोचं आदित्य यान हे लँग्रेज पॉईंटवरती जाऊन पोहोचलंय. Aaditya L1 साठी हा अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे, कारण पंतप्रधान मोदींनी ट्विट करत या संदर्भातली आता माहिती दिलेली आहे. खगोल अभ्यासक यावेळेला आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मयुरेश प्रभुणे आपल्यासोबत आहेत. मयुरेशजी, खरं तर Aaditya L1 साठी आजचा महत्त्वाचा टप्पा, पंतप्रधानांनी जरी हे ट्विट केलेलं असलं तरी पुढील पाच वर्षाचा अभ्यास नेमका Aaditya L1च्या माध्यमातून कशा स्वरूपाचा असेल?
विशाल, एक खूप मोठा मोठी ऐतिहासिक कामगिरी भारताने केली आहे, कारण एल वन पॉईंट हा एक अतिशय अवघड मानला जातो. त्यामुळे याच्या आधी फक्त अमेरिकेतच एक यान एल वन पॉईंटवर जाऊन पोहोचलं होतं.
हां हां
म्हणजे तिथे असा काही ग्रह नाहीये की त्या ग्रहाच्या भोवती आपल्याला काहीतरी पाठवायचंय किंवा ग्रहावर उतरवायचंय, ज्या ठिकाणी आपल्याला माहिती असतं की कुठे यान पाठवायचंय.
हो.
हे हा असा एक अधांतरी अवकाशामधला पॉईंट आहे की ज्या ठिकाणी गुरुत्वाकर्षण पृथ्वीचं आणि सूर्याचं समसमान आहे. त्याच्या भोवती यानाची एक कक्षा तयार केली जाते आणि त्या कक्षेमध्ये यानाला प्रस्थापित केलं जातं.
हम्म
आणि हे अगदी अचूक त्याचं नियोजन असल्याशिवाय हे शक्य होत नाही आणि ते भारताने करून दाखवले. त्यामुळे एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो की अमेरिकेच्या नंतर असं करू शकणारा भारताकडेच ती टेक्नॉलॉजी आहे किंवा ती क्षमता आहे आणि ती क्षमता आपण सिद्ध केली आहे. आणि म्हणूनच पंतप्रधान भारताने केलंय म्हणून ते पंतप्रधानांनी सगळ्यात आधी ट्विट केलेलं आहे.
क्या बात.
आणि हे अनयुज्युअल गोष्ट आहे की याच्या आधी जनरली इस्रोकडून ही माहिती दिली जायची आणि आता पहिल्यांदाच असं आपल्याला पाहायला मिळतंय की देशाचे पंतप्रधान एक अवकाश शास्त्राशी संबंधित एक महत्वाची घोषणा करतायत.
हम्म
पुढच्या पाच वर्षांमध्ये या मोहिमेच्या माध्यमातून सूर्याविषयीची अज्ञात जी काही तथ्य ती समोर आणायचा प्रयत्न केला जाणार आहे. म्हणजे या आधीच्या ज्या मोहिमांमधून जी माहिती समोर आलेली आहे त्याचं रिपिटेशन याच्यात करण्यात येणार नाहीये. अल्ट्राव्हायोलेट रेजमध्ये अजूनपर्यंत सूर्याचा अभ्यास झाला नव्हता, तो पहिल्यांदाच करण्यात येईल. त्यानंतर पृथ्वीला जे वादळ येऊन धडकतात सूर्याकडून आणि ज्याचा धोका पृथ्वीभोवतीच्या सॅटेलाइट्सना पोहोचू शकतो, तर त्यापासून रोखण्यासाठी नेमकी काय उपाययोजना करावी याचं मार्गदर्शन सुद्धा या Aaditya L1 कडून येणारी जी माहिती आहे त्याच्या आधारे केलं जाऊ शकणार आहे.
हम्म हम्म मुळातच सूर्यापर्यंत पोहोचणं हे भल्या भल्यांना शक्य झालं नसल्याचं पाहायला मिळतं. ज्या प्रकारे आता तुम्ही मगाशी उल्लेख केला मयुरेशजी की Aaditya L1 त्या टप्प्यावरती आहे जिथं लँग्रेज पॉईंट असं ज्याला म्हटलं जात असतं, त्या ठिकाणाहून ज्यावेळेला सूर्याचा अभ्यास केला जाईल, महत्त्वाच्या कुठल्या बाबींची नोंद घेणं खरोखर शक्य होईल, कारण तापमान इतकं आहे आणि सूर्याभोवती असलेल्या अनेक गोष्टी अजूनही शोधून काढणं शक्य झालेलं नाही आहे. त्या शक्य करण्याचा हा प्रयत्न किती महत्त्वाचा मयुरेशजी?
एक समजून घेणं आवश्यक आहे की एल वन पॉईंट वर जिथं आपण आता यान पाठवतोय ते सूर्याच्या जवळ नाही पाठवतोय.
हां हम्म
आता हे एल वन पॉईंट काय आहे हे समजून घेतलं तर मग आपल्याला चित्र डोळ्यासमोर येऊ शकतं.
नक्कीच. हम्म
कोणत्याही दोन खगोलीय गोष्टी ज्या घटक असतील तर त्यांचे लॅग्रेंज पॉईंट अस्तित्वात असतात.
हम्म
म्हणजे समजा पृथ्वी आणि चंद्र असं घेतलं तरी त्यांचेही लॅग्रेंज पॉईंट आपल्याला काढता येऊ शकतात.
हम्म
तसं सूर्य आणि पृथ्वी यांचे जर लॅग्रेंज पॉईंट आपण जर गृहीत धरले तर पृथ्वीपासून पंधरा लाख किलोमीटर अंतरावर सूर्याच्या दिशेला हा एल वन पॉईंट आहे.
हं.
पृथ्वीच्या पलीकडे बरोबर विरुद्ध दिशेला एल टू पॉईंट आहे पंधरा लाख किलोमीटरवर.
हं, हं.
पृथ्वीची जी सूर्याभोवतीची कक्षा आहे त्या कक्षेमध्ये सूर्याच्या पलीकडच्या बाजूला म्हणजे एका बाजूला पृथ्वी आणि पृथ्वीच्या पलीकडच्या बाजूला एल थ्री पॉईंट आहे आणि सूर्य आणि पृथ्वी यांच्या दरम्यान पृथ्वीच्या कक्षेमध्ये बरोबर समसमान अंतरावर एल फोर आणि एल फाईव्ह पॉईंट आहेत. म्हणजे या ठिकाणी जर आपण यानं पाठवली तर त्या सगळ्याच पाचही पॉईंटवर यानं स्थिर राहते.
हं, हं.
त्यामुळे आपण आता जे यान पाठवलं हे पृथ्वीपासून फक्त पंधरा लाख किलोमीटर अंतरावर आहे आणि सूर्य आपल्यापासून पंधरा कोटी किलोमीटर अंतरावर आहे.
हं, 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 हं.
तर तिथे यान पाठवण्याचं मुख्य कारण असं आहे की वातावरणाच्या बाहेर एकतर ते पाठवणं आवश्यक असतं, कारण सूर्याकडून येणारे जे रेज आहेत ज्यांचा अभ्यास करायचा आहे ज्या किरणांचा ते वातावरणात शोषले जातात.
हां, हां.
दुसरं चुंबकीय क्षेत्र सुद्धा पृथ्वीचं, कारण पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्रामध्ये सुद्धा तिकडून येणारे जे चार्ज पार्टिकल आहेत सूर्याकडून ते रोखले जातात.
नक्कीच.
त्यामुळे या चुंबकीय क्षेत्राच्या पण बाहेर पाठवायचं प्लस यानाला स्थिर पण करायचं असं म्हणून ते एल वन पॉईंट महत्वाचा ठरतो आणि तो पंधरा लाख किलोमीटर अंतरावर आहे, जे एकच टक्का आपण असं म्हणू शकतो की सूर्य आणि पृथ्वी यांच्या अंतराच्या आहे.
नक्कीच.
फक्त याचा एक प्लस पॉईंट असं म्हणता येईल की या दरम्यान कुठलाही अडथळा येणार नाही.
हं, हं.
जेव्हा ते यान सूर्याचा अभ्यास करणार आहे मध्ये कुठलाही अडथळा येणार नाही आणि त्यामुळे चोवीस तास त्याचं निरीक्षण शक्य आहे.
बरोबर आहे. इस्रोच्या शिरपेचामध्ये त्यामुळे निश्चितच मानाचा तुरा खोवला गेलेला आहे. धन्यवाद मयुरेश प्रभुणेजी आपण केलेल्या या सविस्तर माहितीसाठी आणि त्याचबरोबर केलेल्या विश्लेषणासाठी देखील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.